दादा, काय सांगाल? तुम्ही स्वतः आदिवासी समाजातून येता, आता तुम्ही आदिवासी पाड्यामध्ये आहात, या पाड्यामधल्या नेमक्या समस्या काय आहेत?
मी आदिवासी समाजाचा आहे आणि श्रमजीवी संघटनेचा एक कार्यकर्ता एकोणतीस वर्ष होतो. आजपर्यंत या पाड्यामध्ये घरकुल योजना राबवली नाही. माझी माणसं बघा कशी कारवीच्या घरामध्ये राहतात. म- आदिवासी फंड एवढा महानगरपालिकेमध्ये पडून आहे, पण तो वापरला नाही. माझ्या आदिवासींना अजूनपर्यंत घरं मिळाली नाहीत. घरकुल योजना त्यांनी राबवली राबवली नाही. माझ्या आदिवासींना येण्या जाण्याचा रस्ता नाही, अर्धवट रस्ता, सावकारांचा रस्ता, ज्याची जमीन आहे त्यांनी रस्ता अडवलेला आहे, त्या रस्त्यासाठी ते पैशाची मागणी करतात. मग आदिवासींचा जो फंड येतो तो त्यांनी वापरायला पाहिजे आणि तो रस्ता बनवला पाहिजे. हा अं, महानगरपालिकेचं महापौर पद हे नगराचा विकास करण्यासाठी आहे, पण आमच्या आदिवासी समाजाचा विकास कुठे झालाय? आदिवासी विकास आमचे जंगलामध्ये राहतात, त्यांना लाईट नाही. बघा वरती फॉरेस्टर अडवतो, पण तीन दोनचा प्रस्ताव दिला तर तीन दोनच्या प्रस्तावावर तहसीलदार स्वतः येऊन तिथे लाईटीची सोय करून देतो. हा हे काम कोणाचं होतं? महापौराचं. महापौरांनी ते केलं पाहिजे होतं, पण ते नाकाम झालेलं आहे. म्हणून मला जनतेचा मोठा अ, पाठिंबा आहे आणि ते मला निवडून देतील. माझा समाजावर माझा विश्वास आहे, ते मोठ्या मताधिकाने मला निवडून देतील असा मला विश्वास वाटतो.
जय महाराष्ट्र. आम्ही आता इथे आलेलो आहोत आणि रस्त्यापासून ते इथपर्यंत येऊपर्यंत ज्या काही समस्या आहेत त्या खरोखर बघितल्यात का? पिण्याचं पाणी नाही किंवा रस्ता नाही, अर्धवट रस्ते किंवा चालण्याची सुद्धा या लोकांना सुविधा नाही इथे. तसं तर सतत येतोच, कुणाला काही प्रॉब्लेम असला, कुणाचं काही झालं तर सतत येतोच. पण आज या लोकांशी बोलल्यावरती समजलं का ह्यांना माजी नगरसेवक किंवा महापौरांची नावं सुद्धा माहिती नाहीत किंवा ते लोक कोण होते त्यांना त्यांचा चेहरा सुद्धा माहिती नाही. त्यांना नावं विचारलं का कोणी इथं आलं का तर ते बोलतात नाही, कोणच येत नाही किंवा कोणच विचारत नाही. तर ही आपल्या प्रभागाची परिस्थिती आहे. गेली दहा वर्ष पंधरा वर्ष तुम्ही सत्तेत होतात, काय केलं किंवा तुम्ही आदिवासी लोकांपर्यंत पोहोचले का नाहीत, या आदिवासी बांधवांपर्यंत इथे आले का नाहीत किंवा तुम्ही यांच्या समस्या जाणून का घेतल्या नाहीत? खरोखर अं, दुर्दैव आहे या प्रभागाचं की एवढे चांगले सभापती पद किंवा महापौर पद ज्या प्रभागामध्ये लोकांनी भोगलेत तिथे या लोकांची ही व्य- अवस्था आहे की इथे पिण्याचं पाणी सुद्धा या लोकांना नाही आहे किंवा रस्त्याची व्यवस्था नाही आहे. खरोखर दुर् दुर्भाग्य आहे या प्रभागाचं. आणि आम्ही खरोखर तुमच्या माध्यमातून जनतेला हे आवाहन करतो का ह्या सगळ्या समस्या सोडवायच्या आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला काहीतरी उपाय करून ह्या लोकांना खरोखर जे सुखाचं जे स्वप्न बघतात लोक मुंबईत राहण्याचं, आपली मुंबई काही लांब नाही आहे, आपण मीरा रोड मीरा भाईंदर मुंबईच्या अगदीच जवळ आहे. पण आता या प्रभागामध्ये तुम्ही फिरलात, तुम्ही पण व्हिडिओ घेतले असतील की हा प्रभागाची अवस्था काय आहे. तर हे सगळं बदली करायचं आहे, हे सगळं बदलायचं आहे. त्याच्यामुळे बदलाव आणणं हे खरोखर आता या प्रभागातल्या लोकांच्या हातात आहे, एवढंच आवाहन करेल.
सर्वांना नमस्कार, महा जय महाराष्ट्र. आता आम्ही इथे माशाचा पाडा आदिवासी भाग आहे इथे आलो आहे आणि हे लोक खूप म्हणजे त्यांना खूप अशा समस्यांना सामोरे जावं लागते, जण- जेणेकरून रस्त्याची समस्या आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्थित सोय नाही, त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी लांब लांब एकदम कॅन वगैरे उचलून आणावं लागतं. तसेच इथे जंगली जंगल असल्याने साप वगैरे चावला तर त्यांना हॉस्पिटल वगैरे जाण्यासाठी खूप लांबचा प्रवास करावा लागतो. त्या तेथे काही होऊ शकतं, मुला मुलांचा किंवा एखाद्या व्यक्तीचा जीवही जाऊ शकतो तिथपर्यंत पोहोचण्यापर्यंत. तेव्हा इथे आरोग्य केंद्राची जवळच कुठे उपलब्धता वगैरे करून द्यायला हवी होती, पण ती त्यांनी करून दिली नाही. त्यांच्याकडे मोठे मोठे पद असतानाही त्यांनी या भागाचा काही असा फारसा विकास केलेला काही जाणवत नाहीये. तेव्हा आता तुम्ही आम्हाला संधी द्यावी. मनीषाताई आहेत, तसेच आपले लहूदादा आहेत, तर आम्ही ते आमच्या पॅनलमधले जे उमेदवार आहेत ते निवडून आले तर आम्ही इथल्या जे समस्या आहेत ते नक्कीच सोडू. त्यासाठी आम्हाला पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून जिंकून द्यावा आणि आपल्या प्रभागाचा विकास साधावा. जय महाराष्ट्र.
आता दोन तीन दिवसापासून आम्ही फिरतोय पूर्ण पाड्या पाड्यामध्ये. काजूपाडा झाला, चेना ब्रिज झाला, वर्षा हे माशाचा पाडा झाला, पण सगळे लोक आपल्या बाजूनेच बोलतात. तर एवढ्या वर्षापासून जे बी जे पीचे सरकार आले तेव्हापासून काही काम झालं नाही. अर्धवट रस्ते, अर्धे आत्ता परत या गावामध्ये पाणी नाही. किती वर्षापासून आम्ही ते सगळे गावकरी आदिवासी पाडे जेवढे आहेत तेवढे बांधतात. पण आता काय ती पाईपलाईन पडले, पण आता चालू होण्यासाठी वर्ष लागणार का दोन वर्ष लागणार त्याचं काही सांगता येत नाही. पण आता ही माणसं आपल्या आदिवासी पाड्यातली यावर या टायमाला मशालवर सगळ्यांच्या लक्षात आहे मशाल, ते मशाललाच वोटिंग करणार.
आता आमचे कांबडी दादा अभ्यासपूर्ण बोललेले आदिवासी समाजाबद्दल, गेली अनेक वर्ष आदिवासी समाजाबरोबर ते काम करतायत. दुसरा महत्वाचा मुद्दा, मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेलं हे मीरा रोड आहे आणि या माशाच्या पाड्या गावामध्ये पिण्याचं पाणी नाही. दुर्दैव आहे, पन्नास साठ वर्ष झाली, किती आमदार आले, किती खासदार आले, पण या आदिवासी लोकांकडे कोणीच लक्ष दिलेलं नाही. आता पाणी येत आहे, बघूया आता कधी येईल तर, पण पन्नास साठ वर्ष झाली या आदिवासी लोक माझ्या ग्रीन विलेज मधनं गॅलन भरून पिण्याचं पाणी आणतात. हे मी डोळ्याने वीस वर्ष बघते आहे. दुर्दैव आहे, या माशाच्या पाड्या लोकांकडे कोणी लक्ष दिलेलं नाही.
काही काय सांगाल, तुमच्या तुम्ही आदिवासी पाड्यामध्ये राहता, काय इकडच्या समस्या आहेत? जे गेल्या पाच वर्षामध्ये नगरसेवक होते ते तुमच्या भेटीस आले होते का आणि कोणकोणते नगरसेवक आहेत?
इथं कोणच नाही आले आणि इथे पाणी तर हा येतच नाही. पाणी लाईट तर आहे पण पाणीच नाही इकडे. आणि रस्ता पण आताच बनवलेत, बनवाय घेतले. पाण्याची सोय करणार तेव्हा.
रस्ता म्हणजे पहिल्यांदा बनवलाय का?
हा, पहिल्यांदा.
याच्या अगोदर कोणता रस्ता होता माहिती?
ते काल डांबरीचा रस्ता होता. हम्म.
अजून काय समस्या आहे तुमच्या पाड्यामध्ये?
पाण्याची सोय करा बस.
पाण्याची समस्या. मग याची ब- ही जी पाण्याची समस्या आहे ती तुम्ही याच्या अगोदर नगरसेवकांना सांगितली होती का?
हम्म. नाही.
कोण कोण नगरसेवक कोण कोणते नाव माहिती आहेत का तुम्हाला नगरसेवक?
नाही.